राज्य लेवललाच की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन ह्या निवडणुका लढवायच्या अशी एक त्यांची तयारी चालली, अशी कुणकुण होती.
हम्म.
आणि ही कुणकुण लागल्यानंतर पार्थ पवारांचं हत्यार बाहेर काढलं गेलं बाहेर काढलं गेलं आणि ॲटोमॅटिकली हे सगळी चर्चा थांबली.
प्रकरण बाहेर काढण्यात. हम्म. हम्म.
कारण एक मेसेज द्यायचा होता अजित पवारांना की तुम्ही अशा पद्धतीने कुठलीच काही करू शकत नाही आहे, म्हणजे तुमचं किती बुडाखाली तुमचा अंधार आहे हे एक दाखवून द्यायचा, हा तो तो एक एक्सपोज करायचा तो प्रयत्न होता, अशी चर्चा होती त्या ह्याच्या अनेक पातळ्यांवर.
हम्म. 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 <laughs> हे आम्हाला दिसतंय. <laughs> हम्म. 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 आता ज्या पद्धतीचे बिहारचे रिझल्ट येताना दिसत, म्हणजे कल आहेत, रिझल्ट पण संभवतः तशा पद्धतीचेच येतील.
हम्म, हम्म, हम्म,
त्याचा महाराष्ट्राच्या राजकारणावर आणि सोबतच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरती, म्हणजे आता ज्या निवडणुका घोषित झालेल्या आहेत, महानगरपालिकाच्या पुढे घोषित होतील, त्याच्यावर एकंदरीत काय परिणाम होईल असं वाटतंय?
हम्म, हम्म. आता आता पहिल्या टप्प्यात जे काही नगरपालिका, नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या झालेल्या आहेत, दुसरी फेज आहे आपली जिल्हा परिषद पंचायत समितीची असेल आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये महापालिकेच्या निवडणुका होतील, असं साधारणतः निवडणूक कार्यक्रम आयोगाने केले जाईल निश्चित.
हम्म. नगरपंचायतीच्या. हम्म. हम्म.
आता हे बिहारचं कनेक्शन आपण मा मुंबईच्या पलीकडे फारसं लावू शकत नाही किंवा पुणे फार तर आता म्हणजे महाराष्ट्राचा जर विचार केला तर आता पुण्यामध्ये बिहारचे अलीकडच्या काळामध्ये लोक स्थलांतरित होऊन जास्त आलेले आहेत, बांधकाम कामगार वगैरे असतील किंवा ह्याच्यामध्ये, तर तो वोटर आहेत की नाही आयडिया नाही एवढी की आपल्याला, पण मुंबईमध्ये मात्र वोटर आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मुंबई महापालिकेमध्ये हा सगळा त्या दोन्ही निवड आपण जसं मगापासून चर्चा करतोय की लक्षात येईल की तुम्हाला तो एक इम्पॅक्ट तुम्हाला निश्चितपणाने दिसेल.
दिसेल.
भाषिक आहे, त्याच्यानंतर ह्या सगळ्या तिथल्या निवडणुकांचा आणि हा कनेक्शन आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम मुंबईमध्ये निश्चितपणाने दिसेल. आणि भाजपनं त्या
म्हणजे केवळ मुंबई की एम एम आर डी जो प्रांत आहे, म्हणजे त्याच्यामध्ये आठ नऊ महानगरपालिका आहे, सात आठ.
हां ज्या सा हां सा सात आठ हो शंभर टक्के, कारण काय फक्त मुंबईमध्येच मुंबईमध्ये मुळातच बाहेरून येणाऱ्यांना स्थानच नाही आता, म्हणजे स्थान नाही म्हणजे तुम्हाला तुमच्या आर्थिक तुमची ताकदच नाही की तुम्ही मुंबईमध्ये राहावा असं.
हा. हम्म. <laughs> जागाच ना हो. हम्म. मुंबई राहू शकतो, बरोबर.
हां, त्यामुळं एम एम आरचाच आपण विचार करतोय की ह्या सगळ्या निवडणुकांमध्ये तुम्हाला निश्चितपणाने त्याचा परिणाम दिसेल.
हम्म.
राहिला प्रश्न जिल्हा परिषद, नगरपालिका आणि उर्वरित महापालिका महाराष्ट्रातल्या आहेत, त्याच्यामध्ये जर भाजपनं रवींद्र चव्हाण यांच्याकडे जे प्रदेशाध्यक्षपद दिलं, आपण ती त्यांना करण्यामधलं जे फारसं कुणी त्याच्या खोलात गेलेलं नाही की रवींद्र चव्हाण यांच्याकडं हे सगळं दिलेलं आहे.
महापालिका. हम्म.
आणि तसा ते मुंबईशी कनेक्ट असलेला माणूस आहे किंवा कोकणशी मॅक्सिमम म्हणलं तर कोकणशी कनेक्ट आहे.
हम्म. हम्म.
उर्वरित महाराष्ट्रात तसं काय फारसं त्यांचा नव्हतं.
हम्म. हम्म.
पण काही रवींद्र चव्हाण राजकारणात पण बी जे पीच्या फारसं काय असं पॉप्युलर किंवा असं व्यक्तिमत्व नव्हतं.
हम्म. पॉप्युलर हो नाहीये. हम्म. हम्म.
त्यांना करायचं न करायचं पण बरेच दिवस चालू होतं. इंटरनल त्यांच्यात काही विरोध पण होते.
हम्म.
हे जरी त्याच्या फारशा बातम्या नसल्या आल्या तरी काही एक इनसाइड स्टोरी होत्या की ते त्यांना विरोध पण होता त्यातून.
हम्म. हम्म. हम्म.
तर रवींद्र चव्हाण यांना भाजपमध्ये घेतल्यानंतर म्हणजे प्रदेशाध्यक्ष केल्यानंतरचं जे ह्या स्थानिक स्वराज्यांच्या निवडणुकांचं जे चित्र बदललेलं आहे, म्हणजे त्यांनी मुंबई किंवा एम एम आर पुरतं भाजप स्ट्रॉंग करायचा प्रयत्न केलेला नाही. तुम्ही जर ग्रामीण महाराष्ट्रात जर गेला बाहेर, तुमच्या लक्षात येईल की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी भाजपमध्ये लोक घेतलेले आहेत आत्ता, की एकेका वॉर्डमध्ये एकेका शहरामध्ये अशी परिस्थिती तुम्हाला दिसेल की विरोधी पक्षांना उमेदवार शो शोधायचा अवघड होईल अशी परिस्थिती आहे आत्ता.
हम्म.
म्हणजे इतके लोक आतमध्ये घेतले. आता तुमचा एक मी डोंबिवलीचं उदाहरण देतो तुम्हाला.
हम्म.
डोंबिवलीमध्ये मनसेचा आमदार होता, एकमेव आमदार होता की मनसेचा होता, आता यायला नाहीत ते, पण
हम्म. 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 हम्म.
काही का होईना पण एक प्रमाणामध्ये त्यांचं अस्तित्व चांगलं तिथं होतं. आत्ताच्या महापालिका निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी डोंबिवलीमध्ये अशी परिस्थिती आहे की मनसेला उमेदवार मिळेल की नाही अशी साशंकता आहे. तुम्हाला नवीन माणूस तयार करायचं आणि तिथं परत त्याला निवडणुकीसाठी ताकद द्यायचं करायचं हे म्हणजे खायची गोष्ट नाही आहे. हे खूप त्याच्यासाठी एकतर मेहनत घ्यावी लागणार, पैसा लावावा लागणार, वेळ द्यावा लागणार.
आणि तेवढा वेळ द्यावा लागतो, ते लगेच सडनली होणार नाही.
आणि हे तयार सगळं म्हणजे भा भाजपची स्ट्रॅटेजी पहिल्यापासून आहे की तयार सेटअप जो आहे कुणाचा की तो इलेक्टिव्ह मेरिट असू द्या, त्याचं काय ते सगळं असलेले माणसं भले तो अपेक्षा असू द्या पण तो त्याचा तिथं इन्फ्लुएन्स आहे ना, त्याला उचला.
हम्म. हम्म.
हे जे काही आता रवींद्र चव्हाणांनी जे केलेलं आहे, फक्त डोंबिवलीचं मी एक तुम्हाला उदाहरण दिले की ते तो त्यांचा प्रांत आहे म्हणजे त्यांचा मतदारसंघ आहे म्हणून, पण याच्याही पलीकडे जाऊन तुम्ही महाराष्ट्रामध्ये गेला तर तुम्हाला हेच चित्र दिसेल की पक्षांना आता वॉर्डामध्ये उमेदवार उभं करणं हे त्यांच्यासाठी मुश्किल होणार आहे, इतकी परिस्थिती ही आहे.
हम्म.
मग असं ज्यावेळेला केलं जातं, ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तर अशा असतात की आपण कुणीतरी ओळखी पाळखी किंवा नातेसंबंध, शेजार पाजार असं असतं आणि तो त्याच्यावरच तुम्ही मतदान करता, तिथं पक्षाचं बॅनर किंवा ह्या गोष्टी फारशा मॅटर करत नाही आहेत.
हो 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 हो. हम्म. हम्म.
अशा लोकांना जर तुम्ही घेतलं तर तुम्ही ॲटोमॅटिकली तुमची बाजू स्ट्रॉंग होणार आहे.
बरोबर.
मग आपण फक्त ई व्ही एम आणि ह्याच्यावरच चर्चा करणार का?
हम्म.
हे पण त्यांनी जे निवडणुका जिंकायसाठी ज्या काही टॅक्टिक्स केल्या गेलेल्या आहेत भाजपकडनं, त्याच्यानंतर ज्या पुढच्या त्या रेवड्याच्या गोष्टी ह्या अजून पुढच्या आहेत, म्हणजे प्रत्यक्ष मतदान प्रक्रिया चालू होईल त्यावेळेचं गोष्ट आहे ही.
हम्म. वापरले. हम्म. हम्म. बरोबर.
पण ही बांधणी जी आहे ही खूप महत्त्वाची बांधणी आहे की ती भाजपनं आता केलेली आहे. त्यामुळे तुम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जे चित्र दिसेल ते फार वेगळं चित्र असणार आहे. अशा पद्धतीनं कुठलाही काँग्रेस, आता आपण म्हटलं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांचा पक्ष म्हटलं तर अशा पद्धतीनं बांधणी करताना कुठंच दिसत नाही आपल्याला की आपण आता इथं वीक झालो आहोत तर आपल्याला चार लोक आपल्याकडे घ्यायला पाहिजेत किंवा तयार तरी केले पाहिजेत, असं काही कुठे चित्र फारसं व्यापक प्रमाणामध्ये दिसत नाही आहे. त्यामुळं ही निवडणूक महाराष्ट्रातली स्थानिक स्वराज्य संस्थांची अतिशय इंटरेस्टिंग असेल आणि आत्तापर्यंत भाजप काही ठिकाणी दिसत कधी जिल्हा परिषदांमध्ये तर कधी फारसं नव्हताच काही विषय, काय ठराविक जिल्हा परिषदा होत्या तिथं होतं, तर तुम्हाला जिल्हा परिषदांवर सुद्धा बी जे पीची सत्ता आलेली तुम्हाला बघायला मिळेल.
बरोबर.
असं
नाही, तुम्ही जसं वारंवार म्हणताय की इंटरेस्टिंग असेल, त्यातला एक भाग असा पण आहे की काका पुतण्या दोन <laughs> वेगवेगळे झाले होते, त्याच्यानंतर ते आता कोल्हापूरमधलं चंदगड असेल किंवा पिंपरी चिंचवड असेल तिथे एकत्र येताना दिसत आहेत. तर त्याचा महायुतीवरती काय परिणाम होईल, महाराष्ट्राच्या राजकारणावरती काय परिणाम होईल?
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ह्या ज्या काही युत्या आघाड्या असतात ना, ह्या स्थानिक लेवलच्या असतात. ह्याला पक्ष किंवा पक्षाचे नेते प्रमुख हा मॅटरच करत नसतो. तुम्हाला काही ठिकाणी काँग्रेस आणि भाजपची युती झालेली बघायला मिळाली असेल, यापूर्वी अनेक ठिकाणी झालेलं, असं काही नाहीये. तो त्या त्या ठिकाणचा रेफरन्स असतो त्यांचा आणि जिंकणं हाच त्यातला पार्ट असतो. बरं, तो तिथला जो कोणी त्या त्या पक्षाचा नेता असेल त्याला माहीत आहे की मला ह्याच्याशी युती करूनच मला इथली सत्ता मिळेल. बरं, हे सगळं सत्तेसाठीच चाललेलं आहे.
बरोबर. हम्म.
आपल्याला अंतिम सत्ता मिळवायची आहे तर मग तो पक्ष कुठला आहे, त्याचा इझम काय आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये हे मॅटर करतच नाही आहे ह्या गोष्टी.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळं जरी तुम्ही आता चंदगडचं उदाहरण देत आहे, चंदगडला हसन मुश्रीफांनी त्यातमध्ये पुढाकार घेतला होता, तो त्यांची गणित आहेत तिथं, म्हणजे त्यांचे स्वतःच्या काही साखर कारखाने आहेत तिथली, त्यांची विधानसभा आहे, या कोल्हापूर जिल्ह्यावरचं त्यांचं वर्चस्व राखणं हे त्यांचे स्वतःचे रेफरन्स आहेत काही त्यातले, त्यामुळं त्यांनी ते ती मूव तिथं एकूण केलेली दिसते.
पुढाकार घेतला होता. हम्म. हम्म.
पण आता हे तुम्ही यातनं विषय काढलाच म्हणून सांगतो मी की पार्थ पवारचं जे काही आत्ताच रिसेंटली प्रकरण झालं तर अशी एक चर्चा होती, थोडीशी दबक्या आवाजातली चर्चा होती की राष्ट्रवादी एकूणच स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये हे स्थानिक पातळीवर नाही, राज्य लेवललाच, की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन ह्या निवडणुका लढवायच्या अशी एक त्यांची तयारी चालली, अशी कुणकुण होती.
हो हो. हम्म. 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 हम्म.
आणि ही कुणकुण लागल्यानंतर पार्थ पवारांचं हत्यार बाहेर काढलं गेलं बाहेर काढलं गेलं आणि ॲटोमॅटिकली ही सगळी चर्चा थांबली.
प्रकरण बाहेर काढण्यात आलं. हम्म. हम्म.
कारण एक मेसेज द्यायचा होता अजित पवारांना की तुम्ही अशा पद्धतीने कुठलीच काही करू शकत नाही आहे, म्हणजे तुमचं किती बुडाखाली तुमचा अंधार आहे हे एक दाखवून द्यायचा, हा तो तो एक एक्सपोज करायचा तो प्रयत्न होता, अशी चर्चा होती त्या ह्याच्या अनेक पातळ्यांवर.
हम्म. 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 <laughs> हे आम्हाला दिसतोय. <laughs> हम्म. हम्म. हम्म.
तर तो एक प्रयत्न असा होता, त्यामुळं पार्थ पवारांचं प्रकरण झालं. आता पार्थ पवार तर त्यांच्या राष्ट्रवादीच्या स्टार कॅम्पेनरच्या लिस्टमध्ये पण नाही आहेत.
लिस्टमध्ये. हां. हं, हं.
म्हणजे आता त्यांचा वक्तृत्व वगैरे हा भाग वेगळा, म्हणजे त्यांचा तो वैयक्तिक प्रश्न आहे तो.
हं, हं. हं, हं.
पण हे किती इम्पॅक्ट करतं सगळ्या गोष्टींमध्ये.
हं, हं.
अजित पवारांना तिथं त्यांच्या दुसऱ्या मुलाला जय पवारला तिथं बारामतीमध्ये थेट नगराध्यक्षपदाचा उमेदवार करायचं होतं, ती चर्चा मागं पडली.
हं, हं. हं, हं.
म्हणजे एक कुठली एखादी आपल्या चूक असेल ती एकदा एक्सपोज झाली की त्याचे परिणाम किती होतात त्याचं एक हे होय.
हं, हं. खूप खूप होतात परिणाम. बरोबर. नाही, ह्या दृष्टिकोनातून पण हा प्रश्न महत्त्वाचा आहे. ठीक आहे, तुमचं म्हणणं आहे स्थानिक पातळीवरती ते सगळे निर्णय होतात किंवा तिथली समीकरणं वेगळी असतात, परंतु सत्ता मिळवणं हे जरी अल्टिमेट एम असलं तरी देखील म्हणजे काका पुतणे एकत्र येतात, परंतु शिवसेना जी फुटली, शिंदे वेगळे झाले, उद्धव ठाकरे वेगळे झाले. उद्धव ठाकरेंनी तर सरळ त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगितले कोणाबरोबरही सर म्हणजे सत्ता बनवायची असेल, काय तुम्हाला गठबंधन करायचं असेल तुम्ही करा, शिंदेसोबत तुम्ही जायचं नाही. म्हणजे तशी परिस्थिती जाणू नका की आपल्याला शिंदेसोबत काय आत्ता किंवा नंतर म्हणजे पोस्ट इलेक्शन देखील तुम्ही तसं काय भानगडीत पडू नका. तर ही जी कटुता आहे किंवा हे जे दोन वेगळे विचार किंवा विचारसरणी ज्याला आपण म्हणू की बाबा हे ठीक आहे, हे पवार काका पुतणे आहेत म्हणून ते एकत्र येऊ शकतात, हे तसे काय रक्ताचे किंवा तसे काय सख्खे नाही आहेत त्यामुळे ते येत नाहीत. परंतु शिवसेनाचा तसा इतिहासच राहिलेला आहे की पक्षातून एकदा बाहेर गेला की तो अगदीच तो दुजा होऊन जातो आणि त्याच्याकडे बघणं देखील मुश्किल होऊन जातं.
नाही बघा, हे आता हा अतिशय स्वतंत्रपणाने चर्चा करायचा विषय आहे, पण तरी मी तुम्हाला याच्यामध्ये काही थोडंसं त्याचे पैलू सांगतो की शिवसेना मुळात हा राजकीय पक्षच नाही आहे.
हम्म.
त्याची मुळं जी आहे, त्याची बांधणी जी आहे ती एक राजकीय पक्ष म्हणून झालेली नाही आहे.
हम्म. हम्म.
ते एक संघटन म्हणून झालेलं होतं की जे मराठी माणसांसाठी काम बाळासाहेबांनी स्थापन करताना
हम्म. हम्म. म्हणजे रस्त्यावरचं आंदोलन करणारा एक ऍक्शन विंग किंवा असं अशा पद्धती.
एक पक्ष आणि मराठी माणसासाठी म्हणून झटणारा मुंबईतला एक मुंबईचा बेस त्याचा.
हम्म. बरोबर. हम्म.
बाहेर महाराष्ट्रामध्ये पण फारसं काही त्याचं हे नव्हतं.
बरोबर.
आणि जे होतं महाराष्ट्रामध्ये त्याचेसुद्धा तुम्ही बघा, शिवसेनेची महाराष्ट्रातली जी बाहेरची आंदोलन आहेत, एक फक्त सुरुवातीला जो संयुक्त महाराष्ट्राचं आंदोलन सोडलं तर त्याच्यानंतर तुम्हाला शेतकऱ्यांसाठीचे आंदोलनं किंवा ही फार व्यापक स्वरूपाची अशी नव्हती काही.
नाही, नव्हतीच.
हां, त्यामुळं शिवसेनेचं जे अस्तित्व होतं ते मुंबईपुरतंच होतं.
बरोबर.
आणि ही त्यावेळेला हे सगळ्यांना माहिती आहे, वसंतदादा पाटलांनी शिवसेना मोठी केली असं सांगितलं जातं, वसंतराव नाईकांनी त्यांना सपोर्ट केला असं सांगितलं जातं.
हम्म.
म्हणजे काय, ही काँग्रेसचीच गरज होती.
हम्म. हम्म.
काँग्रेस ह्या गोष्टी उघडपणानं करू शकत नव्हतं.
हम्म.
मराठी माणसासाठी काय करायचं असेल तर शिवसेनेला बळ द्यायचं आणि करायचं, हा पण एक त्यातला
हम्म. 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 त्यातला एक मुंबईमधला जो कम्युनिस्ट किंवा जो कामगार चळवळ होती त्याला हा हम्म.
ते हा एक शह देण्यासाठीचा एक तो हा होता प्रयोग होता तो, आणि तो यशस्वी झाला.
हम्म. हम्म.
त्या आणि ते त्या राज त्यावेळच्या राजकारण्यांचं जसं दूरदृष्टी, म्हणजे आताचे जसे फडणवीसांच्या बाबतीत सांगितलं जातं तसं त्यांच्याही ते दूरदृष्टी असलेले नेते होते. त्यांनी त्या त्या सगळ्या मूव हे केल्या.
उद्धव ठाकरेंचं पण तसंच झालं. उद्धव ठाकरेंनी पण राज म्हणजे ते राजकीय संघटन म्हणून शिवसेनेत आले राजकीय पक्षामध्ये, पण राजकारण कसं केलं जातं किंवा कशा पद्धतीनं करणं अपेक्षित आहे हे त्यांनी फारसं म्हणजे त्यांच्यामध्ये ते रुजलंच नाही आहे.
हं, हं. हं.
त्यामुळं खुन्नस ठेवणं किंवा अगदी विरोधी आपला समजा आपल्याच पक्षातून फुटून एखादा गेलाय नेता आणि तो विरोधी विरोधक आहे म्हणून त्याला व्यासपीठावर बसल्यानंतर त्याकडे बघायचंही नाही आहे, हे म्हणजे एक प्रगल्भ राजकारणाचं लक्षण नाही आहे ही की अशा पद्धतीचं तुम्ही कधी करू शकत नाही आहे.
हं, हं. हं, हं. हं.
याच्या उलट शरद पवारांचं आता तुम्हीच सांगितलं, शरद पवारांचं उदाहरण बघा तुम्ही, शरद पवारांनी असं कधीच केलेलं नाही आहे. उलट वेगवेगळ्या पक्षातले लोक शरद पवारांशी जाऊन चर्चा करतात.
चल, हं.
म्हणजे आत्ताची रिसेंटली निवडणूक म्हणलं तर महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनची निवडणूक, तिथं शरद पवारांना सोबत घेतल्याशिवाय बीजेपी पण काय करू शकलं नाही आणि आणखी घटक होते तेही काय करू शकले नाहीत.
हं, हं. बरोबर. बरोबर.
पण म्हणून शरद पवारांनी त्यांच्यावर खुन्नस पण दाखवलेली नाही आहे की तुम्ही माझ्या का चर्चेला आलाय असंही कधी म्हटलेलं नाही आहे.
हं. हं, हं.
हा जो खुलेपणा राजकारणामध्ये लागतो तो पूर्वी होता.
हं.
विलासराव देशमुख आणि गोपीनाथ मुंडे हे अतिशय चांगले मित्र होते.
गोपीनाथ मुंडे.
राजकीय व्यासपीठावर उभारल्यानंतर त्यांच्या भूमिका काय होत्या सगळ्या महाराष्ट्रानं बघितलेल्या आहेत. आर आर पाटील गोपीनाथ मुंडेंचं एकूण जे म्हणजे काय म्हणतो आपण त्याला साप मुसाचं वैर होत असं, पण कधी एका व्यासपीठावर आले तर त्यांची जुगलबंदी ऐकायला लोक केवळ ऐकायला म्हणून जायचे, इतकं त्याचं खुलेपणा होता त्यांच्यामध्ये.
हं. हं.
प्रमोद महाजनचं सेम होतं, प्रमोद महाजन विलासराव देशमुखांच्या बाबतीमध्ये पण असंच होतं. जरी हे तुमची वैचारिक जरी समजा तुमची लढाई असली, विचार वेगवेगळे असले तरी राजकारण करताना तुम्हाला हे सगळं बाजूला ठेवायला लागतं.
हं, हं.
म्हणजे एका पातळीवर राजकारणाच्या पलीकडे जायला जाता तुम्ही त्यावेळेला, तर हे शिवसेनेला कधीच जमलेलं नाही.
बरोबर.
शिवसेनेला म्हणण्यापेक्षा उद्धव ठाकरेंना कधीच जमलेलं नाही आहे.
हं.
इवन राज ठाकरे सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी गेलेले आहेत, त्यांना तेही त्याच मुशीत तयार झाले आहेत.
हं.
पण उद्धव ठाकरेंचा स्वभावाचा तो दोष असेल की ते खुन्नस ठेवून करणं असं.
हं, हं.
शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन करण्यापूर्वी मागं पुलोचाही प्रयोग केला होता.
हं, बरोबर.
पुलोचा प्रयोग मोडल्यानंतर ते परत आलेच ना काँग्रेसमध्ये, किंवा अन्य सगळ्याच पक्षांच्या बरोबर सोबत घेऊन त्यांनी काम केलं. दोन हजार चौदाला भाजपला पाठिंबा देणारा पहिला पक्ष राष्ट्रवादी होता.
हं, हं, हं.
म्हणजे हा जो तुमचा फ्लेक्झिबिलिटी लागते ना राजकारणामध्ये, लवचिकता म्हणतो आपण त्याला, ती ती लवचिकता तुमच्याकडे पाहिजे, ती शिवसेनेकडे नाहीये.
<chuckles> हं, हं. हं, हं.
म्हणजे त्या निखळपणानं राजकारण जे करायला पाहिजे, तुमचा राजकीय वैर असेल तर त्या त्या ठिकाणी असलं पाहिजे, आणि तुम्हाला राजकारणात पुढे जायचं असेल तर अशा पद्धतीने स्वार्थ पण साधावा लागतो, हे त्यांना काही जमलेलं नाहीये.
नाही. हं. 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 हं, हं. <chuckles> बरं, तो शिवसेनेचा कदाचित तो डीएनए असावा, कारण बाळासाहेब ठाकरेंचं पण असं नारायण राणे गेल्यानंतर जी टीका नारायण राणेंवरती त्यांनी केली त्याच्यामधून पण ते म्हणजे बाळकडू जे आहे ते उद्धव ठाकरेंमध्ये आलं.
<laughs> बरोबर. हम्म.
आपण ही चर्चा इथेच थांबवतोय. बिहार विधानसभा निवडणुका, त्याची कारणं का एन डी एला एवढं बहुमत मिळालं, त्यानंतर त्याचे परिणाम महाराष्ट्रावरती, म्हणजे खास करून महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्यावरती काय होतील, या अनुषंगाने ही चर्चा आपण केलेली आहे. तुम्हाला तुमची मतं तुम्ही नोंदवा, काय महाराष्ट्रामध्ये होऊ शकतं, ज्या पद्धतीने शरद पवार, अजित पवार स्थानिकच्या निवडणुकांमध्ये एकत्र येत आहेत त्याच पद्धतीने ते महाराष्ट्राच्या म्हणजे राज्याच्या राजकारणामध्ये एकत्र आले पाहिजेत का? दुसरं, महायुतीमध्ये अजित पवारांना डावलण्याचा प्रयत्न आहे का, किंवा त्यांना पकडण्याचा, त्यांना आपल्या पंजाखाली ठेवण्याचा प्रयत्न भाजप करतंय का, हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यावरती देखील तुम्ही तुमची मतं जी आहेत ती आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमचे काय प्रश्न असतील ते देखील कळवा, त्यानुसार आम्ही सरांशी पुन्हा चर्चा करू आणि त्या प्रश्नांवरती विशेष करून ही चर्चा होईल. तुर्तास आपण इथेच थांबतोय. पोरे सरांचा पुन्हा एकदा मी मुंबई आउटलुककडून आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर.
धन्यवाद.